झालेल्या निवडणुकीच्या संदर्भात आज उमेदवार आणि अध्यक्षपदाची येत्या वॉर्डाची उमेदवार आणि अध्यक्षपदाची या ठिकाणी निवड होणार आहे आपल्या जिल्ह्याचे खासदार या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत आणि ते, ते, ते प्रत्येक प्रभाग वाईज त्या त्या प्रभागातले नगरसेवकाचे आणि अध्यक्षाचे नाव ते जाहीर करतील माझी कार्यकर्त्याला एवढीच विनंती आहे सगळ्यालाच काही उमेदवारी मिळत नसते एकूणमेकाला पाडण्यात ताकद घालण्यापेक्षा निवडून आणून त्याच्याकडून काम करून घेण्यात आपली ताकद असू द्यावं कारण शेवट एकच खुर्चे असतील दहा जण मागणारे असतील त्यामुळे ह्या गोष्टीचं आपण या ठिकाणी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि जरी एकूणमेकाचे आपसात मतभेद जरी असली तर राजकारणात एवढे मोठा जे वरचे दिग्विजय नेते एकत्र येतात तर आपण तुम्ही आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून आणि सर्वसामान्य कार्य करते त्यामुळं गेलं गंगात जाऊ गंगात गेलं असं समजून सगळ्यांना हातात हात घालून ही नगरपालिका तुम्ही जर सगळ्यांना मनाव घेतलं आणि लहान थोराचे मोठ्याल्या माणसाचे काही आणि त्यांचं काय परिस्थिती पालन केलं तर निश्चित भरून नगरपालिका ही आपल्या पक्षाच्या ताब्यात निश्चित आल्याशिवाय राहणार नाही आणि विशेष आपल्या या नगरपालिकेला आपले खासदार विशेष लक्ष देणार आहेत मी पण या ठिकाणी ज्या ज्यावेळेस मला बोलता त्या त्यावेळेस मी येईल खासदार जवळ दहा किलोमीटरवर आहेत आणि मी जरी चाळीस किलोमीटर असलं तर मी कधी मला बोला मी या ठिकाणी येईल एवढंच सगळ्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं नमस्कार आज धारोर नगर परिषदेच्या अनुषंगाने सहरू नगर परिषदेची निवडणूक त्याचा एक नोकर धरून जी पत्रकार परिषद बोलली या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्व संभाव्य उमेदवार नगराध्यक्षाचे उमेदवार जे इच्छुक असणारे सर्व उमेदवार सर्व कार्यकर्ते आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते आदरणीय मोहनदादा आदरणीय संतोषजी या यादव त्याचबरोबर आदरणीय अर्जुन बाप्पा तालुकाध्यक्ष बापू विक्रमचे थोरात जी, जी गणेश थोरात सर्व प्रमुख कार्यकर्ते नगर परिषदेची निवडणूक ही निवडणूक तशाही जर विचार केला तर खूप महत्त्वाची असते लोकसभेची निवडणूक विधानसभेची निवडणूक याच्यापेक्षा नगर परिषदेची निवडणूक घरा, ही वेगळा विषय असतो आपल्या गावाची निवडणूक वारडा वार्डात घराघरात वेगळवे मत मतप्रभाव असतात आणि त्या सर्वांना एकत्रित करून ही निवडणूक लढवायची असते या शहरवासियांचं मी पहिल्यांदा आभार मानणार आहे लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा न भविष्यात न ती मला लीड दिली एवढंच नाही विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा आम्हाला हे गाव प्रचंड अशा मताधिक्यानं प्लस त्याच्यामुळे सर्व गावकऱ्यांच्या सर्व मतदारांचे मी आभार मानणार आहे आणि खूप ताकदीनं पक्षाच्या सोबत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करून आमच्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्यावर कार, कार, प्रेम करून लोकांनी मताधिक्य दिलं त्याबद्दल त्यांचे पुनसे एकदा आभार आणि या नगरीचा नगराध्यक्ष पुढचा होणारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचाच होणार याच्यात मला काही शंका वाटत नाही आणि आमचं सर्व बहुमत आमचे सर्व कॅन्डिडेट निवडून येतील अशी अपेक्षा करतात का निवडणूक म्हणलं की प्रक्रिया आली निवडणुकीमध्ये सर्वांनाच लढायची अपेक्षा असते पण पक्षाला अडचण असते की एकालाच उमेदवारी द्यावा लागते आता आमच्याकडे पण बऱ्याच मागणी बऱ्याच जणांनी केलेली आहे एका एका जागेसाठी दोन दोन उमेदवार दोन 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 उमेदवार तीन तीन उमेदवार चार चार उमेदवार उमेदवारी मागतायत पण आता देताना एकाचीच घोषणा केली पाहिजे आणि एकालाच दिला पाहिजे अशा अनुषंगाने जर विचार केला तर आम्हाला ती थोडी अडचण होती पण मला खासदार म्हणून लावलं ला। असलं तरी माझी पण मजबुरी आहे की मला एकाच उमेदवारी द्यावा लागेल ज्यांना उमेदवारी मिली मिळा मिळेल त्यांचं तर ते शंभर टक्के आभार त्यांचं हे कौतुक करू स्वागत करू पण ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांना सुद्धा माझी हात जोडून विनंती की त्यांनी माझ्यावर नाराज होऊ नये त्यांना पुढे कुठंतरी संधी नक्की लिहिलं असा शब्द तुम्हाला सर्वांना देतो काही गोष्टी करत असताना एकच विषय येतो आणि तिथं तीन लोक मागतात तिथं अडचण आहे तिथं काही गोष्टी अडचणीच्या होतात तरी मोहनदादा या मतदारसंघाचे प्रमुख आहेत त्यांनी जो निर्णय ता तालुका अध्यक्ष असेल ता युवकाचा अध्यक्ष असेल शहराध्यक्ष असेल यांनी जो निर्णय मिळून घेतलाय ती माझ्याकडे अंमलबजावणीला आलाय त्याच्यामुळे या नि, निर्णयाची मी फक्त वाचन करणार आहे या तीन लोकांनी याची पूर्ण जी घेतलेला निर्णय त्या निर्णयाचं वाचन मी करणार आहे म्हणजे त्याची जबाबदारी माझीच आहे तसं मी त्यांच्यावर ढकलणार नाही पण विषय शेवट लोकलच्या कार्यकर्त्यांनी लोकलला आता अर्जुन बप्पा प्रमुख ह्याच्यामध्ये आहे त्याच्यामुळे तीही या प्रक्रियेत आहेत सर्वच आहे तर या मी सर्वांनी घेतलेल्या निर्णयाचं वाचन करून त्याची अंमलबजावणी करण्याचं काम तुम्हाला सर्वांना करावं लागेल जर तुम्ही सर्व सच्चे कार्यकर्ते आहात एखाद्याला कुठं जरी अन्याय वाटला की मला उमेदवारी मिळाली नाही तरी माझी सर्वांना हात जोडून विनंती की कुणी नाराज होऊ नका आणि नाराज कुणी होणारही नाही तुझ्या एवढा शॉर्ट मध्ये आता मी सकाळी एक वाजता सांगितलं एक जो मला बारा अकरा वाजता सांगितलं की एक दीड दीड दोनला मी येतो मला गेलो नाही येत्या ह्याच्यात त्या अनुषंगाने एवढ्या शॉर्ट नोटीसवर सर्व पत्रकार बंधूही आले आणि सर्व आमचे कार्यकर्ते तर काय आता निवडणुका म्हणलं की उमेदवारचं काही असणारच आमची काही मोठी बैठक नाही तरी पण एवढे जण आलात उपाच्याबरोबर मी सर्वांचं आभार मानणार आहे आणि प्रत्यक्ष उमेदवारीचा भाग म्हणून निवडणुकीचा जो पहिला टप्पा असतो निवडणूक लागणे आणि इंगीतला पहिला टप्पा असतो की उमेदवारी दाखल करणे आणि ती उमेदवारी आपल्याला मिळणे त्याच्यानंतर रेडवाल छाननी छाननी रेडवाल हा दुसरा टप्पा आणि मतदानाचा तिसरा टप्पा आज आपण पहिल्या टप्प्यात आहोत पहिल्या टप्प्यातला एक भाग पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता जिल्ह्याचा आणि या मतदारसंघातल्या आधीचे जवळ असल्यामुळं या मतदारसंघातले माझ्याकडंची जिम्मेदारी आली पक्षाने दिलेली आणि सर्व यांनी दिलेली त्यांच्या अनुषंगाने मी पार पाडत आहे आणि काही नावं घोषित करणार आहे ते आपण सर्व पत्रकार बांधवांनी करावेत आणि सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल सर्वांनी ते नावं आणि ज्याची ज्याची उमेदवारी मिळेल त्यांनी सुद्धा आनंदाने स्वीकारावा ज्यांना मिळणार नाही त्यांनी सुद्धा आनंदाने स्वीकार करून त्याचं अभिनंदन करावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे त्यानंतर आपल्याकडे प्रभाग आहेत दहा आणि नगराध्यक्ष एक तर दहा प्रभागाचे मी नाव अगोदर वाचून दाखवणार आहे प्रभाग क्रमांक दहा आणि ब असे प्रवर्ग दोन ठरलेले एका प्रभागामध्ये अ मधलं नाव आहे अनुसूचित जाती ते नाव आहे अंजना रवी गाय समुद्रे <laughs> त्यानंतर दुसरं नाव सर्वसाधारण महिला अक्षय बाप्पा वैरागे ही दोन नाव प्रभाग क्रमांक दहा मध्ये असतील प्रभाग क्रमांक नऊ नागरिकाचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला तर त्याच्यात तर थोडस कमी खेळ करतोय त्याच्यातलं एकच नाव आता डिक्लेअर करणार आहे आणि एक नाव जरा हंबू एक नाव आहे त्याच्यातलं ब मधलं सर्वसाधारण महिला ते गणेश बाबासाहेब थोरात ओपन मध्ये ओपनच म्हणलं सर्वसाधारण म्हणजे गरबड नका करू त्यानंतर प्रभात क्रमांक आठ त्याच्या दोन नाव आहेत नागरिकाचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिला त्याच्यामध्ये ओबीसी मधली महिला जी आहे त्या आमच्या ताई रंजना जीवन उजदेकर आणि सर्वसाधारण महिला जी आहे ते सुजिता रवी सिनगारे आणि रविदादा त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सात त्याच्यातलं अच नाव आहे नागरिकाचा मागास प्रवर्ग आणि दुसरा ब आहे सर्वसाधारण महिला नागरिकाचा मागास प्रवर्ग ओबीसी म्हणजे विक्रम विलास धोने आणि ब मधलंय लोफेकर अतिक मोमिन प्रभाग क्रमांक सहा सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण दोन्ही सर्वसाधारण एक महिला आणि एक पुरुष आहे सर्वसाधारण महिलाच्या जागेवर शकिला बी अतिक शेख आणि सर्वसाधारण शेख शहाजी नवाज लतीफ अनुक्रमा म्हणजे प्रभाग क्रमांक पाच नागरिकाचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला त्याच्यामध्ये सुद्धा नागरिकाचा मागास प्रवर्ग जरा थोडस थांबवून देऊ खेळ चालते दे विरोधी पक्षाचे त्याच्यामुळे त्याच्यात बघू सर्वसाधारण महिला प्रमिला सुदाम सु... प्रसाद शुक्ला आणि प्रभाग क्रमांक चार नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण नागरिक नागरिकाचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी महिला मीनाक्षी प्रकाश सेटे आणि सर्वसाधारण मध्ये काशीनाथ गायकवाड प्रभाग क्रमांक तीन अनुसूचित जाती महिला म्हणजे एस सी महिला आणि सर्वसाधारण एससी महिलामध्ये मनीषा ज्ञानोबा सोनवणे शेख अक्रम खयुम जरगर ओपनमध्ये प्रभाग क्रमांक दोन अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण अनुसूचित जाती महिला मध्ये रंजना बिभीसन भालेराव आणि सर्वसाधारण मध्ये सुरेश सामराव शेळके आता एकच प्रभाग राहिला प्रभाग क्रमांक एक त्याच्यामध्ये सर्वसाधारण सर्वसाधारण महिला तर सर्वसाधारण मध्ये आहे शेख जिलानी दगडू आणि सर्वसाधारण मध्ये उर्मिला शिवाजी ढगे आणि नगराध्यक्षाचा उमेदवार डिक्लेअर करायचा त्याच्या पूर्वी एक सांगतो की नगराध्यक्ष हे कॅप्टन असतो आणि त्याचं नाव अर्जुन काशनाथ गायकवाड तुमच्या सर्वांच्या कृपेनं पक्षानं निवडलेल्या उमेदवाराची यादी मी आज धारू नगर परिषद साठी वाचन करून दाखवलेली आहे सर्वांना यादी एक एक परत दिली जाईल आणि या अनुषंगानं फक्त तुम्हाला एकच विनंती करणार आहे की आता सर्वांनी एखाद्याला उमेदवारी मिळाली नाही म्हणून लगेच नाराजी व्यक्त करण्यापेक्षा काय असेल कारण की आम्हाला सांगा आपल्याला आणखी उद्याचा दिवस आहे जरी काही झालं तरी आपण सगळ्यांचं मनधरणी करू सगळ्यांना समाधान करायचा प्रयत्न करू एखाद्याची नाराजी काढण्यासाठी एखाद्याला ना डिक्लेअर केला उमेदवार सुद्धा म्हणू शकतो की मला नाही ह्याला द्या असं सुद्धा होऊ शकतं त्याच्यामुळे काही गडबड करायची गरज नाही तुम्ही सर्वजण ताकदीनं एकूण एकाच्या बरोबर राहून ताकदीनं आपला पॅनल निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असं तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि धारुरवाशियांचे परत एकदा आभार मानतो धारोवाशांनी आमच्या पॅनलला सर्वाधिक मत देऊन आमचा नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार निवडून द्यावे असे सर्व धारोवासी खूप खूप धन्यवाद